Hello guys, good morning and welcome back to my new vlog. तर चला आता होतो रेडी. पहिले जाऊ आपण आंघोळीला, then आपण आंघोळ करून आल्यावर फ्रेश वगैरे होतो, then आपण जेवण वगैरे करू आणि मग करू आपला अभ्यास. Then आपण तीन तास अभ्यास केल्यानंतर बाहेर वगैरे जाऊ फिरायला आणि मग आपण एक्सप्लोअर करू. चला आता झालाय थोडाफार अभ्यास आणि आता आलोय जस्ट बाहेर फिरायला. बाकी मरीन लाईनला झालोय फिरायला आज पण, आणि गर्दी वगैरे पण तेवढीच आहे जेवढी रोजच्या रोज असते मुंबईमध्ये, पण आज जास्तच आहे वाढलेली ट्रॅफिक. पाहू शकता तुम्ही इकडनं पूर्ण जाम झालंय, पूर्ण त्या मंत्रालयापर्यंत पूर्ण जाम आहे. आणि बाकी आज असं एकदम मस्त वाटतंय ज्यावेळेस असा अभ्यास वगैरे केला आहे स्वतःहून, डेली रुटीन सारखं फॉलो करतोय आणि मनाचा मनाला कुठे ना कुठे चांगलं वाटतं ज्यावेळेस आपण काहीतरी चांगलं करतो. बस तेच तेच सांगायचं आहे की तुम्ही पण काही ना काही सुरुवात करून टाका. बघू काय होतंय आजच्या एकतीस डिसेंबरपर्यंत. आज नव्याण्णव दिवस राहतील, शंभर दिवसाचा चॅलेंज आहे, बघू काय होतंय. बाकी आलोय आता मरीन लाईनला, बस फिरतो मस्त, दाखवतो तुम्हाला. बाकी काय असा इकडे व्ह्यू चालू आहे आज, व्ह्यू आहे आजचा. वन वन साइड पूर्ण खाली आहे, बाकी वन साइड पूर्ण जाम आहे. काय होतंय काय माहित, तोपर्यंत आपण क्रॉस करून घेऊ चला. वा काय व्ह्यू आहे, वा एकदम भारी. संध्याकाळच्या वेळेसच भारी व्ह्यू असतो, बाकी सकाळी पण असतो व्ह्यू, पण मोस्टली संध्याकाळी भारी आहे. त्या साईड काय भारी दिसतंय का नाही, समोर हेलिकॉप्टर वगैरे दिसत असेल बारीक. चला थोडं फिरतो, रिलॅक्स करतो आणि जातो परत रूमवर. वापस आपण भेटू संध्याकाळी.
आणि एकदम शांत वातावरण आहे आज समुद्रामध्ये. बोट्स वगैरे दिसत आहेत, पाऊस नाही आहे, नॉर्मल आहे सगळं, वातावरण पण शांत आहे. चला जाऊ आता रूमवर आणि करतो आता थोडा आराम. Then मग जाऊ आपण संध्याकाळी वापस फिरायला आणि भेटू तुम्हाला रात्री. गाईज, जसा मी रूमवर आलो तसा मी आराम करायला बसलोच होतो, पण आराम तर काही झाला नाही, कारण रूमवर आल्यानंतर कामं पण उमजतात आणि झोप लागत नाही लवकर. रात्री पण तसंच झोप पण लागत नाही, झोप तर काही लागत नव्हती. Then मी कोडिंग शिकायला बसलो वापस, माझं माझं लॅपटॉप ओपन केलं आणि स्टार्ट केलं कोडिंग शिकायला. थर्ड इयर असल्यामुळे व्यवस्थित शिकून आपल्याला पण कुठे ना कुठे कामात यायला हवी अशी एखादी प्रोग्रामिंग लँग्वेज पूर्ण शिकतोय, त्यामुळे मी जावा शिकायचं ठरवलंय आणि आता बस ती लँग्वेज पूर्ण करू आणि कुठे ना कुठे कामात येईल शिकलेलं, वाया तर काही जाणार नाही. आणि मेन मुद्दा हाच आहे, कुठे ना कुठे तुम्ही जर जॉब शोधताय तर कुठे ना कुठे तुम्हाला स्किल विचारल्या जाणार आहेत, तर मग त्यासाठी आपल्याला थोडीफार काय ना मेहनत तर घ्यावी लागेल. तेच करतोय बस, आता काय आपल्याला पण थोडीफार मेहनत करावीच लागेल. ठीक आहे, तर मी जसं आता लॅपटॉपवरच बसलोय आणि करतो आता पूर्ण प्लेलिस्ट कंप्लीट. तेवढी मी प्लेलिस्ट कव्हर करेल जावाची. Then मग नेक्स्ट टाइम आपण दुसऱ्या प्रोग्रामिंग लँग्वेज किंवा मग डी एस ए वगैरे स्टार्ट करू. पहिले आपण जावा कंप्लीट करू. ठीक आहे, आपण ब्लॉगिंगमध्ये कव्हर करत जाऊ जावा.
ठीक आहे, आता मी बसतो वापस आणि भेटू आपण जेवणाच्या वेळेला. सो फायनली मित्रांनो झालंय आता लेक्चर कम्प्लीट. Then आता आपण करू वर्कआउट आणि बस जेवण वगैरे करू. कॉलेजमध्ये पण लेक्चर्स वगैरे खूप रेअरली होतात आणि कॉलेजमध्ये जर आपल्याला शिकायला त्रास पण मिळत नाही, स्वतःच शिकावं लागतं. तर आता ठीक आहे, ते पण करू पाहू. आणि सेम मला पण तेच करावं लागतंय. जर तुम्ही या गोष्टीशी रिलेट करत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा काय काय होतं तुमच्या कॉलेजमध्ये, लेक्चर्स होता की नाही होता. आता बाकी लेक्चर वगैरे तर ऑनलाईन पण मस्त आहेत, पण मग जे कॉलेजमध्ये शिकवलं जातं प्रॅक्टिकली ते नॉलेज भारी असतं. बाकी स्वतः जर आपण एक्स्ट्रा स्टडी केला तर ते नॉलेज थोडं चांगलं राहतं. ठीक आहे, आता करतो वर्कआउट आणि मग जाऊ आपण जेवायला आणि बघू भेटलाच चान्स फिरायचा जर आपण फिरायला पण जाऊ. तर जसं आपण रात्री फिरायला जातो तर त्याच्यामुळे माझी झोप पण कंप्लीट होत नाही आणि सकाळी मग लेट उठावं लागतं, तर हा एक इश्यू होतोय. त्यामुळे मग आपण काय करू, या रुटीनला थोडा चेंज करू आणि मोस्टली आपण सकाळी, अं, सकाळी वर्कआउटला जात जाऊ वाटलं तर बाहेर, आणि मग रात्र झाली की आपण लवकर एडिट वगैरे करून लवकर झोपत जाऊ, जेणेकरून माझी हेल्थ पण चांगली राहील आणि रुटीन फॉलो पण राहील मस्त. ठीक आहे, आपण या रुटीनवर वर्क करू. तर मित्रांनो जस्ट आता निघालोय जेवणासाठी. आज आम्ही जात आहोत जेवायला बाहेर, अं, जिथे बॉईज हॉस्टेल आहे तिथे. आता बघू काय होतं काय नाही, जेवणाला काय मिळतं.
बघू बुवा भेटतं का नाही वरती ठिकाणी.
हा वरती ठिकाणी ते पण म्हणजे आम्ही जस्ट चेक करायला चाललोय.
गरम गरम चपाती आय हाय.
हा म्हणजे तिथे मिनिमम नाही तर मॅक्सिमम किती पण खा. बघू आता तिथे गेल्यावर कसं भेटतं काय भेटतं जेवण, आणि दाखवतो तुम्हाला marine ड्राईव्हचा view.
Marine Drive
Just look at this.
beauty
<laughs>
beauty.
याला जायचं लेफ्टला आहे, इंडिकेटर दिले राईटचं.
तिथे राईटला जायचं तरी तो लेफ्टला टाकत होता.
हा का?
नाही गाडी आवाज नाही, त्यामुळे त्यामुळे लावत नाही मी इंडिकेटर.
चला बाकी जेवण करायच्या वेळेस भेटतो तुम्हाला.
लावा तसं बघ.
लगाव लगाव. येस, चला भाई पोचलो हॉस्टेलला. बाकी हॉस्टेलला आलो, आता करतो जेवण, दाखवतो तुम्हाला कॅन्टीन हॉस्टेलची. बाकी असं काही जेवण आहे, तर आता जेवतो आणि मग भेटतो तुम्हाला. बाय. चलो भाई, खाना वगैरे हो गया हमारा. आता जातोय आम्ही मस्त रूमवर. रूमवर गेल्यावर भेटतो तुम्हाला.
सो फायनली मित्रांनो, जस्ट आता आलोय रूमवर आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. I hope you guys enjoy this video. See you till the next time. Bye.